शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. महाराष्ट्रात सध्या ऊन आणि पावसाचा खेळ पाहायला मिळत आहे. आज देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला आहे, वातावरण बदललेले आहे. मात्र आजच्यापेक्षाही जास्त उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरणात मोठा बिघाड होणार आहे. अवकाळी स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रातील दहा ते बारा जिल्ह्यांना उद्या झोडपणार आहे. तर जाणून घेऊयात उद्याच्या दरम्यान म्हणजेच नऊ मे रोजी हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच बडवानी, दौंड आणि इतरही परिसरामध्ये यातील मोठा जोरदार पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळेल. उद्या दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान उद्याच्या दरम्यान वातावरण बिघडणार आहे. काही भागांमध्ये वादळी वारा सुटेल तर काही भागात मोठा पाऊस देखील या दरम्यान होईल. तसेच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता वाडा, इगतपुरी, सिल्वासा, मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, नवपूर, अहवा, सिल्वासा, वलसाड या भागांना देखील हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. आता आपण जाणून घेऊयात मध्य महाराष्ट्राचा अंदाज. उद्याच्या दरम्यान पुण्या मध्य महाराष्ट्रातील पुण्याच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यामध्ये कामशेत, चाकण, शिरूर, लवासा, सासवड, त्यासोबतच खोपोली, नेरळ, मंचर, जुन्नर, गोरेगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस उद्या झालेला बघायला मिळू शकतो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये पाहिले असता सातारा, कराड, कोल्हापूर आणि सांगली आणि नगर जिल्ह्यात देखील आपल्याला उद्या सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या परिसरामध्ये असणार नाही. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र होऊ शकतो. तसेच इकडे मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला उद्या देखील ढगाळ वातावरण आणि वादळी वारा सुटलेला बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता मराठवाड्यात असणार नाही. हलका स्वरूपाचा पाऊस एक दोन ठिकाणी भाग बदलत होऊ शकतो. इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीतच विदर्भात देखील उद्या रात्री दरम्यान ढगाळ हवामान निर्माण होईल, वादळी वारा सुटेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एक दोन ठिकाणी यातील हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळू शकतात. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर आता उद्यापासून दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि वीस मेपर्यंत राज्यातील वातावरण हे बदलणार आहे, बिघडणार आहे. दर एक दिवसाआड राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी अवकाळी स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मेच्या अखेरीस दरवर्षीच राज्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस होत असतो, वातावरण बदलत असते, बिघडत असते. तसंच मित्रांनो, दुसरी एक बातमी म्हणजे यावर्षी मान्सून देखील राज्यामध्ये वेळेवर दाखल होणार आहे. दरवर्षीपेक्षा जास्त पाऊस महाराष्ट्रात झालेला यावर्षी आपल्याला बघायला मिळेल. कुठेही दुष्काळाची परिस्थिती नसणार आहे. केरळमध्ये मान्सून दोन आठवडे आधीच आपल्याला यावर्षी दाखल झालेला पाहायला मिळेल आणि त्यानंतर महाराष्ट्रात देखील लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून आहात हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.